तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी गजानना. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
घ्या, तुमच्यासाठी गिफ्ट.
गिफ्ट कोण दिलं एवढं महागडं? खरं खरं सांग मला.
भाऊसाहेब महाजन आले होते, त्याने दिलं.
अगं भेट नाही, मला बैमानी करायला रिश्वत दिली आहे भाऊसाहेब महाजनांना.
दाग दागिने, बंगला, गाडी, दारू, बिडी हे समद पैशानं इकत भेटते. जो परमपिता परमेश्वराच्या नामस्मरणात तल्लीन झाला तो सुख आनंदाच्या सरोवरात डुंबत राहिला. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
गण गणात बोते, गण गण गणात बोते.
बाप्पा, हे तर बल्ला ग्रेट काम झालं ना. माया पाया कायले पडता, म्या साधा वॉचमन हाव ना.
मले म्या श्री श्री गजानन महाराजांचा भक्त आहे अशी ओळख निर्माण करायची आहे. दास आहे मी महाराजांचा.
भंगारमध्ये टाका दिले, आता जुनी झाली ते.
महाजन साहेब, मायबाप म्हातारे झाले म्हणून त्याले वाईट टाकतो का आपण? लई साथ दिली ह्या बाईक ना माई.
गणगण गणात बोते. आई गुरु माऊली गजानना, लई मोठी चूक झाली जी, माफ करा तिले.
चूक कायले झाली?
मीना, हे विष आहे.
गिफ्ट दिलं ना महाजन सेटनं.
त्यांनी मला लाच दिली. पापाचं धन आहे हे. gajanan maharaj आंचा भक्त आहे मी. आई गुरु माऊलीच्या कृपेचं धन हवं मले, हे पापाचं धन नको ना मले. अगं भेट नाही, मले बैमानी कराले रिश्वत दिली आहे भाऊसाहेब महाजनांना.
अहो पण किती मोठे ठेकेदार आहे महाजन, देऊन दे ना त्याला कामाचा ठेका.
अरे कायले द्या, बैमानी करू का सरकारशी मी? बैमानी करू गुरु माऊलीशी? मले माया कामाचा पैसा सरकार देते मीना, बैमानी भ्रष्टाचार करणारच नाही मी.
गण गण गणात बोते. मंगेशा, चांगला विचार करून राहिला लेकरा. कुकर्मानं धन संचय करणं म्हणजे इशारी साप गळ्यात घालून घेण्यासारखं आहे. माणसानं एक वेळ अर्धपोटी राहावं, पण वाईट मार्गाले जाऊ नये राजे हो. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
कसे करताची तुम्ही? लक्ष्मी चालून आली घरात, तिले कायले लाताडता?
गण गण गणा.
आपल्याला घर बांधायचं आहे, शेती घ्यायची आहे.
समद gajanan maharaj देतील मले, शेगावच माया घर आहे. मीना, मी इमान ऐकणार नाही. गणगण गणात बोते.
बाप्पा रागात दिसून राहिले ना तुम्ही.
लई डोकसं तापलाय माया.
महाराजाच्या भक्ताली रागवणं चिडणं शोभते का? शांतपणे घ्या ना. आणि हो, ते तुमचे भाऊसाहेब महाजन आताच इथून गेले ना?
कोणीकडे गेले?
याच दिशेला गेले ना भाऊ.
त्यालेच भेटायला निघालो होतो मी. चला.
पण झगडा नको करा. दूर तर कपटी माणसाच्या तोंडी लागू नये ना. त्याला शांतपणे जाणीव करून द्यावी का चुकीच्या मार्गाने जाऊ नका. परमपिता परमेश्वर त्याला बराबर शिक्षा देते.
हा ठीक आहे, चला.
गण गण गणात बोते. कसा आहे ना राजे हो, सज्जन माणसाले दुर्जनांची संगत नकोशी वाटते. आज बघावं तिथं लोभी भौतिक सुखासाठी धडपडणारी माणसं जास्त दिसते. पैशाचा हव्यास राहते. ऐशो आरामात आयुष्य जगण्यासाठी वाईट मार्गाने पैसा कमवते, पण चोरी, लबाडी, भ्रष्टाचार करून क्षणिक सुख भेटते, पण वाईट कर्माची सवय लागते राजे हो. पण जो तत्वानं जगते, पैशापेक्षा जास्त माणुसकी जपते, सदाचरणी कर्तव्य तत्पर राहते, सद्गुरुचरणी संपूर्ण समर्पित राहते, तो शांत समृद्ध जीवन जगते राजे हो. गण गण गणात बोते.
ते हनुमान नगरातल्या रोडचं लवकर कंप्लीट करा. ते पाहू ते हिशोब थोडासा. उद्या उद्या स्टार्ट करा हे काम या रस्त्याचं. काय कंप्लेंट यायला लागल्या याच्या सगळ्या. या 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 पाटील साहेब या, तुम्ही स्वतःहून चालून आलात आमच्याकडं.
भाऊसाहेब, तुमच्या या गिफ्टची आम्हाला गरज नाही.
बाप्पा, मागातली साडी दिली, मागातले दागिने दिले.
महाराजांच्या कृपाप्रसादासमोर कुबेराचं धन बी कवडी मोलाचं आहे म्हणे.
विचार करा पाटील, पैसा जोडा, प्रॉपर्टी कमवा. तत्व आणि सिद्धांतानं पोट भरत नसते.
गण गण गणात बोते. महाजन शेठ, तुमचं पोट कधी भरण?
तुला काय समजते बे यातलं?
तुम्हाला समजून नाही राहिलं ते मला दिसून बी राहिलं ना समजून बी राहिलं. कायले सज्जन प्रामाणिक माणसाले नाचवता राजे हो? स्वतः पाप करता, भ्रष्टाचार करता आणि आजूबाजूले बी पसरवता. भाऊसाहेब, पोटापुरतं खावं, सत्य बोलावं आणि सन्मार्गानं चालावं ना. बैमानीचा खूप पैसा खाल्ला तुम्ही. तुम्हाला मधुमेह आहे, रक्तदाब आहे, मूळव्याध आहे, हृदयविकार आहे, यमाचा रेडा तुमच्या दारात उभा आहे, पण तुम्ही स्वतःच्या मनाले आवर घालत नाही ना. जेवता कमी आणि औषधच जास्ती घेता ना. कायले मंगेश सारख्या सज्जनाले विकत घ्यायले बघता राजो? गुरुकृपा आहे मंगेश होत आणि श्री सद्गुरुले विकत घेण्या एवढी धन दौलत तुमच्या तिजोरीत नाही ना राजो. गण गण गणात बोते.
<laughs> भल्लं टेन्शन घेता भाऊसाहेब तुम्ही.
शिंदे साहेब, या वर्षात 4 कॉन्ट्रॅक्ट गेले माझ्यातून. 30-40 लाखाचं नुकसान झालंय माझ्या. येत्या 2 दिवसात आता पुन्हा टेंडर निघणार आहे.
हा ठेका तुम्हालाच भेटा.
कसं शक्य आहे ते? मी तर त्याला 5 लाख द्यायला तयार आहे, पण हा मंगेश इमानदार आहे ना.
असू द्या. मी काय म्हणतो, उद्या आपण मंगेशच्या घरी जाऊ, आपण त्याची नोकरीच खाऊ.
<laughs> जमते जमते. आता या मंगेशले पुरा बरबादच करून टाकतो, संपूनच टाकतो त्याले. <laughs>
गण गण गणात बोते. कायले मोठमोठ्या गोष्टी हानते महाजन. परमपिता ब्रह्मांड नायकाच्या सारी पाटावरची तू एक सोंगटी आहेस. राजे हो, तुझ्या फुंकरीनं साध वाळक पान उडू शकत नाही आणि ब्रह्मांड नायकाचा डाव उधळण्याच्या गोष्टी करते. गण गण गणात बोते. मुंगी डोंगराले ठुशी मारून सरकवू शकते का? बेडूक समुद्र पिऊ शकते का? कायले नको ते धाडस करते महाजन. मंगेश महा लेकरू आहे, त्याच्या केसाला बी धक्का लावशील तर राख होशील. गण गण गणात बोते. गण गण गणात बोते. कसं आहे ना, आमच्या मंगेश भाऊंच्या घरी दुश्मन बी अतिथी म्हणून आले तरी त्यांचा मानपान होते ना.
गणगणगणात बोते.
बरं पाटील साहेब, आधी आपण कामाचं बोलूया.
ऑफिसचं काम ऑफिसमध्ये, हे माया घर आहे महाजन. चहा झाला ना, निघा आता.
पाटील साहेब, उद्या टेंडर मायाच नावाचं पास झालं पाहिजे.
ते उद्या ठरल. गणगणगणात बोते.
हो साहेब, तुमची अपेक्षा तरी सांगा.
माई एवढीच अपेक्षा आहे का तुम्ही बी गजानन महाराजाचं नामस्मरण करा.
पाटील साहेब, 50 लाखाचा कॉन्ट्रॅक्ट मलाच भेटला पाहिजे. हे घ्या 5 लाख रुपये.
श्री गजानन जय गजानन. निघा महाजन, मी श्री श्री गजानन महाराजांचा भक्त आहे. मी बेकायदेशीर काम करणार नाही. गणगणगणात बोते.
ठीक आहे साहेब, 10 लाख देतो. हे 5 लाख ऍडव्हान्स म्हणून ठेवा, उरलेले 5 उद्या देतो. या. हे पैशाचे दगड कसे झाले? आता तिथे पैसे होते, तुम्ही बघितले?
मी पाहिलं ना, अहो पैसेच होते.
चमत्कार झाला, महाराजांना प्रचिती दिली. गणगण गणात होते, गणगण गणात होते, गणगण गणात होते. महाजन, जशी तुमची वृत्ती तसं तुमचं धन. मला गरजच नाही ना तुमच्या पैशाची. आणि माई गुरु माऊली मला चुकीच्या मार्गावर जाऊच देणार नाही. तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा नाही असा श्री गजानन महाराजाचा कौल दिसते मला. धन्य आईची गुरु माऊली, gajanan maharaj गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते.
श्री गजानन जय गजानन, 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 श्री गजानन जय गजानन.
शुभम भवतु. असाच निर्मळ मनाचा रा मंगेश, आम्ही तुझ्या सोबत हाव लेकरा. गण गण गणात भूते.
क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना.
कसं आहे ना राजो, एखाद्या नास्तिक माणसाले किती बी भक्तीचं महत्व सांगितलं तरी बी ते त्याले पटत नाही राजे हो.
बघाव तवा महाराज महाराज करत राहता. काय दिलं हो तुम्हाला त्या महाराजांनी? ह्या घ्या डब्बा, ह्या डब्यात 4 पोळ्या आहेत. आणि हो, पुढच्या महिन्यात माझ्या मावस बहिणीचं लगीन आहे, तर तिच्या लग्नात मला 5000ची पैठणी पाहिजे.
अरे गजानन माऊली देतील ना पैठणी.